आधी एक गोष्ट क्लिअर करू, मराठवाड्यात परतीच्या पावसानं जी धुलाई केली आहे ना, ती फक्त निसर्गाने केली नाहीये, ती धुलाई सरकारलाही बसते. कारण जनतेच्या डोक्यात आता एकच प्रश्न पेटला आहे, ओला दुष्काळ जाहीर का होत नाही? सरकारकडून उत्तरं मिळत आहेत, पण ती उत्तरं म्हणजे उकडलेल्या भजीवर लिंबू नाही तर दगड पिल्यावर मिळणाऱ्या पाण्यासारखे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis दोनदा पत्रकारांना सामोरे गेले, पण दोन्ही वेळेला ओला दुष्काळ हा शब्द टाळून गेले. म्हणाले, ओला दुष्काळ असं काही नसतं, तो बोली भाषेतील शब्द आहे आणि त्याऐवजी मोठं आश्वासन, मदतीस सरकार कमी पडणार नाही, कुणालाही अडचण येऊन देणार नाही. आता मित्रांनो, शेतकरी एवढा हुशार आहे की त्याला या शब्दांवर पोट भरत नाही, त्याला रोख मदत हवी आहे, पिकांचं झालेलं नुकसान भरून निघायला हवं. मग सरकार शब्दांशी खेळ का करताय हा सगळ्या प्रश्नाचा गाभा आहे. मित्रांनो, सरकारच्या पुस्तकात ओला दुष्काळ हा शब्दच नाही आहे, हे नाव लोकांनी दिलंय, पण सरकारी कागदोपत्री त्याला सततचा पाऊस असं म्हणतात. आता या सततच्या पावसासाठी निकष आहेत आणि ते निकष इतके टाईट आहेत की शेतकऱ्यांना मदत मिळणं म्हणजे म्हणजे एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळवणे इतकं अवघड आहे. या सगळ्याबाबत निकष काय सांगतात? एक, पावसाचा पॅटर्न. पंधरा जुलै ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान सलग पाच दिवस रोज किमान दहा मिमी पाऊस झाला पाहिजे. दोन, इतिहास तपासणी. त्याच महसूल मंडळात मागील दहा वर्षांच्या पावसाच्या सरासरीपेक्षा पन्नास टक्के किंवा जास्त पाऊस व्हायला हवा. तीन, एन डी व्ही I कसोटी. पिकांच्या हिरवाईचा उपग्रहावरून घेतलेला फोटो अर्थात एन डी व्ही I तपासतात. पंधरा दिवसात जर हिरवाई कमी झाली आणि खरीप पिकांचा इंडेक्स शून्य पॉईंट पाच पेक्षा खाली गेला तरच पुढचा दरवाजा उघडतो. पंचनामे. यानंतर तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालंय का हे महसूल खातं पंचनाम्यात दाखवतं. मित्रांनो, हे सगळं झालं की मगच सरकार म्हणतं हो सततचा पाऊस झाला आणि मग मदतीच्या टेबलावर फाईल ठेवली जाते. म्हणजे सरकार मदत करत नाही असं नाही, पण ती मदत म्हणजे जखमेवर मीठ चोळल्यासारखं वाटतं. कोरडवाहू शेती सहा हजार आठशे रुपये प्रति हेक्टर, बागायती शेती तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, फळबाग अठरा हजार रुपये प्रति हेक्टर, काही वेळा चौतीस हजार पर्यंत दिलंय. पण मित्रांनो, आजच्या काळातील रक्कम म्हणजे लढाईत तलवारीऐवजी काठी घेऊन उतरण्यासारखं आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला विचारा, त्याच्या शेतात पाणी थांबलंय, उभं पीक गारद झालंय, पांढऱ्या सोन्याचं म्हणजे कापसाचं नुकसान झालंय, सोयाबीन कुजून गेलाय, ज्वारी तूर चिखलात बसलीय, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू मावायलाय. मग असा शेतकरी जेव्हा सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी करतो ना, तेव्हा तो काही शब्दांचा खेळ मागत नाही, तो खरंच जगण्यासाठी आधार मागतो. सरकार ओला दुष्काळ जाहीर का करत नाही यामागे राजकारण आणि तांत्रिक भानगडी दोन्ही आहे. कायदेशीर गुंतागुंत आहे. ओला दुष्काळ हा शब्द कागदोपत्री नाही, जाहीर केला तर कोर्टात प्रश्न उभा राहतो. आर्थिक भाग, जर ओला दुष्काळ जाहीर केला तर सरसकट कर्जमाफी, मोठ्या प्रमाणावर मदत द्यावी लागेल. राज्याचं कोषालय आधीच ताणलेलं आहे. राजकीय धोका आहे. एकदा जाहीर केलं की इतर भागातले शेतकरी मदत मागतील, मग सरकार अडचणीत सापडेल.
Fadnavis म्हणतायत निकष बाजूला ठेवून मदत करू, म्हणजे काय? याचा अर्थ सरकारला माहीत आहे सततच्या पावसाचे निकष बहुतेक मंडळांमध्ये पूर्ण होणार नाही, म्हणून सरळ सरळ ओला दुष्काळ शब्द टाळून सरकार आपल्याला आम्ही मदत करतोय अशी इमेज ठेवून जात. शेतकरी ओरडतोय, सरकार आम्हाला पाठीवरच्या शब्दांनी फसवू नका, आमचं नुकसान खरं आहे, आम्हाला हक्काची मदत हवी. मराठवाड्यातलं दृश्य पाहिलं तर गावोगावी चिखल, ओल्या पिकांचे वास, घराघरात हताश वातावरण, कर्जात बुडालेल्या शेतकऱ्यांचा आक्रोश. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी केवळ राजकीय नाही, ती शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे. जर सरकारनं लवकरात लवकर ठोस पावलं उचलली नाहीत तर मराठवाड्यात आंदोलन पेटणार हे नक्की. विरोधक आधीच राज्यभर फिरून सरकारवर हल्ला चढवत आहे. शेतकऱ्यांच्या पोटातला जळफळाट लवकरच रस्त्यावर दिसेल. थोडक्यात मित्रांनो, ओला दुष्काळ हा शब्द सरकारच्या पुस्तकात नसलाही तरी तो शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी या शब्दात स्वतःचं दुःख, नुकसान आणि जगण्याची झुंज बघतो. सरकारनं आता शब्दांचा खेळ थांबवून खरी मदत करायची वेळ आली आहे, नाहीतर हा पाऊस फक्त पिकं नाही तर सरकारचं राजकीय भविष्यही वाहून नेईल. तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत? तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.